बसला ज्यावेळेस आता विधानसभा तोंडावर आली म्हणून एक अनगरकर कुटुंबाला टार्गेट करण्यासाठी हे तुम्ही करत आहात.
100% त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, गाव लेवलचे तलाटे असेल, सर्कल असेल, यांनी ह्या सर्वे करायला पाहिजे. सर्वेमध्ये त्या ठिकाणी ग्रामसभा लावली पाहिजे ग्रामसेवकांना घेऊन आणि महसूलनं त्या ठिकाणी सर्वेमध्ये पेनूर गाव असेल, नरखेड असेल किंवा शेटफळ असेल, या गावांना मोहोळ सोयीस्कर पडते का अनगर सोयीस्कर पडते ह्याची चौकशी व्हायला पाहिजे होती. ऑन कॅमेरामध्ये ते मीटिंग व्हायला पाहिजे किंवा ग्रामसभा व्हायला पाहिजे आणि त्याची माहिती वरिष्ठांना देऊन त्या ठिकाणी तो निर्णय व्हायला पाहिजे. सर्वसामान्य जनतेला विश्वासात घेऊन निर्णय व्हायला पाहिजे. हा असा कुठलाही निर्णय झालेला नाही. हा पूर्णपणे विश्वासघात यशवंत माने यांनी ह्या सर्वसामान्य जनतेचा, त्याला निवडून दिलेल्या प्रत्येक नागरिकांचा, प्रत्येक मतदाराचा त्याने विश्वासघात केलेला आहे.
आता ज्या बैठकीत झाले की शेटफळमधील असतील किंवा ह्याच्यामधील आष्टीमधील सरपंच ते म्हणाले की मोहोळ तहसीलला जास्त भार होतोय, 2-2 3-3 दिवस खरेदी करायला उशीर लागतो, त्या निमित्तानं तिकडे घेतले. मग त्याची अडचण सर्वसामान्य नसून फक्त पुढाऱ्यांना अडचण झाली.
यशवंत तात्याला जर खरंच या तालुक्याची कळवण असती तरी आता प्रभाकर भैया देशमुख म्हणलेलं त्याप्रमाणे या ठिकाणी कामती या ठिकाणी योग्य होतं. कामतीपासून मिरे, आरबळी या गावं आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे किती लांब आहेत आणि मोहोळपासून जवळजवळ 35 ते 40 किलोमीटर असणारं कामती गाव त्या ठिकाणी योग्य होतं ना. आज हे अनगर म्हणजे त्या माढ्याच्या बाउंड्रीला गाव आहे, त्या ठिकाणी मोहोळ ओलडून त्या ठिकाणी लोक या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कसं जायचं? या ठिकाणी ह्या पेनूर असेल, या प्रत्येक गावातून एसटीची सुद्धा देखील सोय नाही किंवा एखादा टमटम सुद्धा त्या अनगरला जात नाही आहे. असं जाणारा रिकामा या ठिकाणी प्रत्येक जणाची त्या ठिकाणी रस्त्यावरनं जाणाऱ्या व्यक्तीची अडवणूक होते आणि परत तहसील कार्यालयाच्या कामानिमित्त जाणाऱ्या व्यक्तीचा काय हाल होईल ते आपण पाहताय. त्या ठिकाणी आज मी बरेचशा गोष्टीवर जात नाही अनगरमधल्या, पण प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषांना असेल, प्रत्येक त्या घराघराला, प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी होणारा त्रास जे आहे तुम्ही आज सोशल मीडियावर बघता, ते थिटे मॅडम असेल, मी त्या विषयात पडणार नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. परंतु हा जो अन्याय झाला आहे त्याची दाद आम्ही आज या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांना 100% मागणार आहोत. सर्व विषय आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना, राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे प्रवक्ते उमेश पाटील असतील, विजयराज दादा डोंगरे असतील, दीपक गायकवाड असतील, प्रभाकर भाया देशमुख असतील, या ठिकाणी रमेश माने असतील, मानाजी बापू माने असतील, असे प्रमुख 10 ते 12 जण आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना उद्या 11 वाजता भेटून त्या ठिकाणी पूर्णपणे ती माहिती आम्ही या ठिकाणी कसा अन्याय शेतकऱ्यांवर झाला आहे, कसा सर्वसामान्य जनतेवर झाला आहे याची माहिती आम्ही त्या ठिकाणी 100% देणार आहोत. आणि 100% हे सर्वसामान्य जनतेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यावर 100% ऍक्शन घेऊन तात्काळ त्याला स्थगित देतील अशी 100% आम्हाला खात्री आहे. त्या कारणानं आम्ही आज मुंबई इकडे आम्ही सर्व संघर्ष समिती सदस्य आम्ही जाणार आहोत.
आणि त्या बैठकीत असं म्हटलं की ही फक्त 15 दिवस एकत्र सर्व पक्षी इथं एकत्र आलेले आहेत. ही फक्त 15 दिवस येतील आणि काय निवडणूक ज्यावेळेस लागेल त्यावेळेस प्रत्येक जण फांगलं जाईल. ही वज्रमुठी एकत्र राहणार नाही.
आज या ठिकाणी निवडणुकीचा विषय घेऊन कुठलाही या ठिकाणी व्यक्ती, कुठलाही नेता आला नाही. प्रत्येकाचा विचार प्रत्येक जण मांडणार आहे. प्रत्येकाचा राजकीय विषय प्रत्येक जण त्याचा त्याचा तो निर्णय घ्यायला समर्थ आहे. परंतु आज आम्ही मोहोळ तालुक्यावर झालेल्या अन्यायासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय आणि जोपर्यंत मोहोळ तालुक्यावरचा अन्याय दूर होत नाही तोपर्यंत कोणी किती जर प्रयत्न केला फोडायचा तर या ठिकाणी नागनाथाची शपथ घेऊन सगळ्यांनी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी शपथ घेऊन या ठिकाणी एकत्र आलोय. असं काही कदापि होणार नाही आणि कोणी होणार नाही. ती फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, काय डाव करतील, काहीतरी अफवा उठवतील, ही मॅनेज झालाय, तो मॅनेज झालाय, तशी कुठलीही गोष्ट होणार नाही. आणि जो मॅनेज होईल त्याला नागनाथ महाराज कधीच माफ करणार नाही. नागनाथाची नगरी मोहोळ तालुक्याला माहिती आहे की कुणालाच सोडणारही नाही.